संस्था भाळवणी, तालुका पारनेर या ठिकाणी अध्यक्षपदाची निवडणूक, कारण ह्या संस्थेचं कार्यकाल 3 वर्षाचा झालं होऊन गेलेला असल्यामुळे या ठिकाणी मध्यम ज्या गावं आहे त्या गावाचा चेअरमन करण्याची या परंपरा असल्यामुळं या ठिकाणी निवडणूक करण्याचा कार्यक्रम यांनी ठेवला होता. या सहाय्यक अभियंता, क्षेत्र 1, अहिल्यानगर पाटबंधारे विभाग, अहिल्यानगर, श्रीमती सल काटेकर म्हणून यांनी मला एक नोटीस दिलं होतं 18 तारखेला. 18 तारखेला हे प्रोग्राम मला डिक्लेअर केला होता. संबंधित कार्यालयाच्या म्हणजे आमच्या सर्व संचालकाला मी संध्याकाळी फोन केला का बस तुम्हाला नोटीस आली का, उद्या आपलं इलेक्शन आहे. ते सगळे एकालाही नोटीस न गेल्यामुळं मी संबंधित अधिकारीला फोन केला का बुवा तुम्ही नोटीस का नाही बजावलं, तर ते म्हणले का बुवा दिलं आहे आम्ही नोटीस. आणि काही संचालक लोकांना सांगितलं तर हे तर मी चेअरमनला दिलेलं आहे आणि चेअरमननी तुम्हाला दिलं नाही का? आता चेअरमन बदलायची निवडणूक, हे निवडणूक प्रक्रिया ही शासनामार्फत केली जाईल, पाटबंधारे विभागामार्फत केली पाहिजे होती, तर ती न करता कोणालाही नोटीस न देता संबंधित अधिकारी इथं आम्ही सर्व संचालक मिळून बहुमताने म्हणजे 12 संचालकापैकी 10 संचालक आम्ही इथं आलो आणि इथं विचारलं असता निवडणूक अधिकारी कोणताही इथं जबाबदार अधिकारी इथं नाही. धड उपअभियंता, धड अभियंता, न ज्युनियर इंजिनियर असे कोणताही अधिकारी इथं हजर नसल्यामुळे हा निवडणूक 10 ते 12 वाजेपर्यंत फॉर्म भरायचा हे कार्यक्रम होता. तर 12 वाजूस तर इथं तर आत्तापर्यंत कोणी आलेलं नाही आहे. आणि ही निवडणूक त्यांना लाटाळी म्हणजे काढून घ्यायची होती. कोणत्याही संचालकाला, सगळ्या संचालकाला अंधारात ठेवून एक संचालक एखादा संचालक हाताशी धरून आणि संबंधित पाणी पुरवठा पाणी परवानग्या द्यायच्या आणि त्यांच्याकडून मलिदा खायचा, भ्रष्टाचार करायचा, काही अतिक्रमण असते ते वैध करून घ्यायचे, काही इनलिगल पाणी परवानगी असतील त्या लिगल करून घ्यायच्या आणि त्या माध्यमातून पैसे कमवायचा आणि भ्रष्टाचार करायचा. हा मोठ्या प्रमाणातला स्कॅम आणि हा तलाव बंद पाडायचा अशी ही या अधिकारी आणि एक दोन संचालकांच्या मनातली मानसिकता असल्यामुळे आम्ही सर्वजण इथं आलो. आम्हाला ही महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तलाव वाचवायचा आहे, तलावातली जमीन वाचवायची आणि बोगस परवानग्या न देता कायदेशीर पद्धतीने परवानग्या दिल्या पाहिजेत अशी सर्व संचालकाची विनंती आहे. आणि तरी पण मी सर्व कलेक्टर साहेब असतील, त्यांचे पाटबंधारे विभागाचे सगळे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, AC असतील, यांना सगळ्यांना विनंती करतो का अशा अधिकारी, भ्रष्ट अधिकाऱ्यांकडून तुम्ही 100% राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना घरी बसवलं पाहिजे अशी मी कळकळीची विनंती ह्या डायरेक्टर लोकांच्या माध्यमातून करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही, हे अंधारात जे ठेवून निवडणूक आता करत होते याला म्हणजे तुमचं मत काय कोणाचं याच्यामध्ये हस्तक्षेप आहे असं?
यांचं काय नाही, अधिकारी नाही, नाही, नाही,
किंवा नियोजन हे प्लॅन कोणी केला असं?
काही संचालक म्हणजे एक संचालक, एखादा संचालक असेल. आता तुम्हाला 10 संचालक, 12 पैकी 10 संचालक, एखादी महिला आपली घरी राहिलेली असेल, तर याच्या मागे उद्देश एवढं एकच आहे का बुवा चेअरमन आपल्या वतीचा असावा, पत्र मागितलं का पत्र दिलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी बोगस पाणी वापर करायचा त्याचा. कारण काय झालेलं आहे, 32 ते 35 वर्ष झाले, तेल असेल, मध्यम असेल, त्या कॅनॉलचं पाणी काही खालच्या शेवटच्या टोकापर्यंत गेलेलं नाही 30-32 वर्षापासून. त्याच्यामुळे उपसा सिंचनवरच ही तलाव चालू आहे. आमचं विनंती राहील का सगळ्यांना समान वाटप झालं पाहिजे त्या पाण्याचं, याच्यासाठी आमचा लढा होता. आणि त्या काय अधिकाऱ्यांना ते मान्य नव्हता, त्यांना संबंधित माणसाला पैसे घेऊन आपले चेअरमन आपल्या वतीचा असला का म्हणजे विषय मिटून जातो. चेअरमन वतीचा, अधिकारी वतीचे, म्हणजे विषय नाही राहिला ना. सर्वसामान्य शेतकरी जो गरीब आहे त्याला ते न्याय मिळण्याची परिस्थितीच राहणार नाही. जो धंदा दांडगा आहे त्यालाच पाणी मिळेल. याच्या आधी एक मिटिंग घ्यावा, आमचे जे मागण्या आहेत मागच्या ज्या, त्या मागण्या मान्य करावा आणि एकदम फेअर पद्धतीने इलेक्शन घ्यावं. आणि ती तारीख डिक्लेअर करताना समजा इलेक्शनची तारीख डिक्लेअर करायची असली तर त्या संबंधित संचालकाला सगळ्यांना विचारलं पाहिजे, कुणी बाहेर आहे, कुणी परदेश आहे, कुणी इथं आहे, कुणी अजून काही परिस्थिती वाईट असेल त्याची, अशी काही घटना झालेली असली तर त्या डायरेक्टर मतापासून वंचित राहील. आणि 8 दिवस 10 दिवस आधी त्यांनी नोटिसा बजावल्या पाहिजे, त्यांच्या घरी गेल्या पाहिजे.
आणि प्रोग्राम लावून संचालक हजर आहेत, पण निवडणूक अधिकारी
निवडणूक आज अधिकारीच हजर नाही, लावलेला आहे.
प्रोग्राम तर लावलेला आहे.
आता एखाद्या डायरेक्टर
प्रोग्राम लावला होता, ते अधिकारी आलते की इथं? ज्यांनी प्रोग्राम लावला ते नोटीस
एकही नाही,
एक नाही, निवडणूक लागली ना तर एका अधिकारी
एकही अधिकारी कोणीच नाही.
आता इथं कोणीच अधिकारी नाही का? मग ते नोटीस काढले तो कोण अधिकारी म्हणजे ते
हे नाही नाही डेप्युटी इंजिनियर आहे काटेकर म्हणून.
ते काटेकर.
मग ते स्वतः इथं पाहिजे असं ते पण नाहीत.
नाही येत, नाही नाही, त्यांनी तर 10च्या आधी इथं उपस्थित राहायला पाहिजे नव्हतं.
मग ते प्रोसेस करून घेण्यासाठी त्यांनी कोण माणूस नेमला काय असं ना?
कोणीच नाही, कोणीच नाही.
नाही, इथं माणूसच नाही.
मग ती प्रोसेस कशी राबवली जाणार?
निवडणूक कपाटातली केलेली आहे.
संचालक मंडळ आले.
केलेली नाही, झालेलीच नाही. त्यांना ज्यावेळेस कळालं ना का सगळे डायरेक्टर लोक आलेत बुवा, यांना त्या नोटीस न देण्याचं कारण म्हणजे निवडणूक तुम्ही आलेच नसते ना, डायरेक्टर लोक आले नसते तर त्यांनी निवडणूक घेतली असती, ते संबंधित माणसाकडून चेअरमन करून घेतला असता आणि फायनल झाले असते,
घेतला असतो,
गेले असते.
हम्म.